नमस्कार, मी Dr Shubhaangi Rane. आज आपण जाणून घेणार आहोत की रामरक्षा कशी सिद्ध करायची आणि रामरक्षा सिद्ध केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात आणि ते फायदे आपल्याला कसे असू शकतात. रामरक्षा सिद्ध का करायची, तर रामरक्षा या नावातच रक्षा आहे, त्यामुळे आपण जितके जास्त प्रकारे ही रामरक्षा सिद्ध करून वापरू शकतो किंवा आपल्याला उपयोग करून घेऊ शकतो तितक्या चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याचे अनुभव येऊ शकतात आणि येतात. माझे खूप स्वानुभव आहेत रामरक्षेच्या या जपाबद्दलचे, ते मी तुम्हाला नक्कीच केव्हा शेअर करेन. परंतु आत्ता इतकंच नक्की सांगू शकते की आपण जेव्हा रामरक्षा पाहणार आहोत की रामरक्षा सिद्ध कशी करायची, तर त्यावेळेस रामरक्षा सिद्ध करताना आपल्याला काय काय लाभ होऊ शकतात, ती कशा प्रकारे करायची, त्याच्या पठणाने आपल्याला काय काय फायदे होतील हे आपण बघूया. त्याच्यामुळे हे नवरात्रीतच सिद्ध का करायचं, नवरात्रीत सिद्ध केल्याने ते अतिशय लवकर सिद्ध होतं. आपण इतरही शुक्ल पक्षात कुठल्याही शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंतही सिद्ध करू शकतो, पण त्यावेळेस आपल्याला एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ असा संकल्प घेऊन करावं लागतं. परंतु आत्ता जेव्हा आपण चैत्र नवरात्रीमध्ये जर जप करणार आहोत आणि त्याचा पाठ करणार आहोत तर मात्र तुम्हाला रामरक्षा स्तोत्र फक्त तेरा वेळा म्हणावं लागतं आणि ते सिद्ध होतं. आता या स्तोत्राचं महत्व काय, तर हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी याची रचना केली आहे. या स्तोत्राचा जो श्रुती म्हणजे स्वप्नावृत दृष्टांत जे बुधकौशिक ऋषींना ऋषींना दिला गेला तो भगवान शंकरांनी दिला होता. त्यांना स्वप्नवत या स्तोत्राची महती झाल्यानंतर बुधकौशिक ऋषींनी याची रचना केली आहे. हे स्तोत्र अडतीस श्लोकांचे स्तोत्र आहे. सगळ्यात मोठं असणारं हे स्तोत्र आहे. याला स्तोत्र म्हटलं जातं. याच्यात अडतीस श्लोक आहेत. या स्तोत्राच्या पठणाने मानसिक शारीरिक आरोग्य आपल्याला प्रदान होतं, मनशांती लाभते आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला अनुभव येईल, एकदा करून बघा हे की हे स्तोत्र जसं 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 तुमचे पाठ वाढत जातात तसं तसं तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो. ज्या कोणत्या व्यक्तीमध्ये जर आत्मविश्वासाची कमतरता असेल तर अशा व्यक्तीने रामरक्षा स्तोत्राचे पाठ नक्की करावेत, त्याने प्रचंड चांगले लाभ त्या व्यक्तीला होतात. रामरस्ता रामरक्षा स्तोत्राच्या पठणाचे नियम काय आहेत, तर आपण हे पठण करत असताना एकाग्र चित्तेने करणं, मनाला अंतर्मनाला शांती प्राप्त होईल, अगदी स्थिरता मिळेल अशा चित्ताने करणं हा पहिला महत्वाचा भाग आहे. श्रद्धा आणि भक्ती, भक्ती फार महत्वाची आहे की जसं म्हटलं जातं भाव तिथे देव, त्याप्रमाणे तुम्ही अति मनामध्ये छान भाव, सुंदर भाव ठेवून जर पठण केलं, तुमच्याकडनं कोणत्याही प्रकारच्या चुका झाल्या, तुमचे शुद्ध उच्चार नसतील तरी सुद्धा ते देवाला मान्य होतं.
कोणताही स्तोत्र मंत्र म्हणताना जेव्हा नॉर्मली जर आपल्याकडनं काही चुकत असेल तर हा मंत्र नक्की म्हणावा. अपवित्र अपवित्र वा सर्वावस्थां गतोपि वा या स्मरेत पुंडरीकाक्ष सभ्य आहे भ्यांतर सूची. हा मंत्र म्हणून तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. शुद्ध विचार का गरजेचे आहेत? कारण आपलं कोणतंही स्तोत्र हे मंत्रमयी आहे, त्यामध्ये एक लय आहे आणि त्या लयाचा आपल्या शरीरातल्या प्रत्येक नसेवर इफेक्ट होत असतो. त्याच्यामुळे हे जितके शुद्ध तुमचे उच्चार होतील तितकं लवकर ते स्तोत्र तुम्हाला फळ देतं. याचे नियमित पाठ, कोणत्याही कामामध्ये नियमितता खूप महत्वाची असते, त्यामुळे याचे नियमित पाठ जर करत राहिला तर तुम्हाला सुंदर अनुभव येतात हे निश्चित. रामरक्षा आणि नवरात्र याचं एक गुपितच आहे. खरं बघायला गेलं तर चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र आणि गुप्त नवरात्र. गुप्त नवरात्रीमध्ये दोन नवरात्री येतात. या चारीपैकी कोणत्याही नवरात्रीत तुम्ही करू शकता, पण अर्थात नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या पाडव्यापासून सुरू होणाऱ्या ते रामनवमी जे त्यांचं स्वतःचा जन्म असणाऱ्या नवमीचं वर्ष आहे, तर अशा महिन्यामध्ये केलेलं हे अतिशय लाभदायी असतं. तुम्ही पाडवा ते रामनवमी, अश्विन मधली पहिली माळ ते नवमी माळ, गुप्त नवरात्रीमधल्या ज्या माघ महिन्यातली नवरात्र आणि आषाढ महिन्यातली नवरात्र अशा दोन्ही नवरात्रीमध्ये तुम्ही जप करू शकता. एकवीस, एकावन्न, एकशे आठ वेळा करू शकता किंवा तुम्ही तेरा वेळा पण करू शकता. जेव्हा आपण नवरात्रीमध्ये ही रामरक्षा सिद्ध करायला बसतो त्यावेळेस त्याचा जप हा तेरा वेळा केला जातो. तो तेरा वेळा जेव्हा जप आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावं किंवा किमान सूर्योदयापूर्वी उठावं, स्नान आदी करून शुद्ध वस्त्र, धुतलेलं वस्त्र असावं. तुम्हाला जे बसायला तुम्ही आसन घेणार आहात ते जर दर्भाचे असेल तर सुंदर, वस्त्राचे असेल तरी चालेल, लोकर सगळ्यात चांगली आणि घोंगडी सर्वोत्कृष्ट म्हटलं जातं. यापैकी कुठल्याही आसनावर घेऊन एका ठिकाणी एका वेळी एकाच जागी बसून या रामरक्षेचा पाठ करावा, जेणेकरून तुम्ही जेव्हा एका ठिकाणी पाठ करता, एकाच ठिकाणी बसता, तेव्हा त्याचे येणारे लाभ हे अतिशय जलद येतात. तुमच्या पूजाघरामध्ये असणारे रामरक्षेचा जो जप आहे तो रामरक्षेचा जप करताना तुम्ही तुमच्या पूजेघरात असलेली मूर्ती घेऊ शकता, तुमच्या पूजाघरात असलेला फोटो घेऊ शकता आणि त्याच्यासमोर बसून हा जप करू शकता. धूपबत्ती आणि दीप, दीप प्रज्वलन करताना तुम्ही तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावून दीप प्रज्वलन करावं आणि मग तुम्ही तो पाठ सुरू करावा. गणेश वंदना ही सगळ्यात महत्वाची असते कोणत्याही कार्य करताना. तर तुम्हाला येणारी बाप्पाची कोणतीही गणेश वंदना करा. तुम्ही गुरुवंदना करू शकता, गुरुदेव गुरु देव गुरुदेव महेश्वरापासून. आणि संकल्प, संकल्पे विन सिद्धी नाही म्हणजे काय की तुम्हाला जो काही तुम्ही काम करताय त्यामध्ये तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हा स्तोत्र तुम्ही का पाठ करताय, तुम्हाला हे स्तोत्र का सिद्ध करायचंय, हे तुम्ही श्रीरामरायांना सांगा की माझी संकल्प म्हणजे तुमची इच्छा, तुमची इच्छा सांगा, इच्छा मांडा आणि मग सांगा की मी असा असा संकल्प घेतोय, मी हे हे नऊ दिवस पाठ करणार आहे, तर तुम्ही माझ्याकडनं हे करून घ्या. लक्षात घ्या, आपण काहीही करत नसतो, त्याची इच्छा असते तेव्हाच हे सगळं घटित होतं. त्यामुळे त्यांनाच सांगा की माझ्याकडनं हे करून घ्या आणि बघा तुम्हाला अनुभव येईल की तुमचा हा संकल्प सिद्धीस नक्की जाईल. आचमन प्राणायाम करून सुरुवात करावी, एक मिनिटाचं ध्यान करावं, देवाला तुमच्या मनातली इच्छा पुन्हा एकदा शांत चित्ताने सांगून तुम्ही हा संकल्प पुढे नेऊ शकता. स्तोत्र सुरू करत असताना श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये हा रामरक्षाच्या स्तोत्रातीलच एक छोटासा मंत्र आहे, परंतु हा हनुमानरायांचा मंत्र आहे. असं म्हणतात की हनुमंताला खुश करण्याआधी किंवा हनुमंतांची पूजा करण्याआधी श्रीरामदूतांची पूजा करावी, रामाची पूजा करावी आणि रामदूताची म्हणजे हनुमंताची पूजा करण्याआधी अगोदर तुम्हाला श्री हनुमंतांची पूजा करावी. अशा प्रकारे जर तुम्ही स्तोत्राने सुरू केलं तर ती लवकर फलदायी प्राप्त होते. याचबरोबर भीमरूपी स्तोत्र म्हणावे. भीमरूपी स्तोत्राची कथा अशी आहे की तेरा कोटी रामनाम जप जेव्हा झाला तेव्हा भीमरूपी स्तोत्र प्रकट झाले किंवा म्हटले गेले. त्याच्यामुळे तुम्ही या स्तोत्राचं मंत्र पठण करून मग रामरक्षा सुरू करावी आणि तेरा वेळा रामरक्षा झाली की पुन्हा एकदा भीमरूपी स्तोत्र म्हणावे आणि त्यानंतर अकरा वेळा श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये म्हणावे आणि मग त्याची पूर्तता करावी. हे पाठ करत असताना तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करणं हे अतिशय लाभदायी होऊ शकतं. जर तुमचा गुरुवारी उपवास असेल, इतर दिवस गुरुवारी उपवास असेल तर तुम्ही गुरुवारी उपवास करूनही करू शकता. पूजेच्या वेळेस पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, पिवळं फळ किंवा पिवळा प्रसाद हे तुम्ही रामरायाला अर्पण करू शकता. आणि ह्या हे सर्व करत असताना या रामरक्षेचं जे एक म्हणजे शक्तिशाली संरक्षक कवच तयार होतं, ते कवच तुमचा पूर्ण ऑरा, तुमचं आभामंडल क्लीन करून तुम्हाला एक कवच देण्याचा प्रयत्न हे स्तोत्र करतं. त्यामुळे याचा संकल्प घेऊन जेव्हा तुम्ही सिद्धी करता, त्याचबरोबर आपण काय विशेष उपाय करू शकतो, तर जेव्हा तुम्ही स्तोत्र जपायला बसणार आहात तेव्हा एका तांब्याच्या गडव्यामध्ये पाणी घेऊन दुसऱ्या तांब्याच्या छोट्याशा गडव्यामध्ये मोहरी घेऊन, मोहरी पिवळी मोहरी असेल तर नक्कीच चांगलं, नसेल तर तुम्ही काळी मोहरीही घेऊ शकता. जेव्हा तुम्ही रामनाम जपत असाल, रामरक्षा म्हणत असाल, तेव्हा तुमच्या उच्चाराने ते पाणी म्हणजे ते जल आणि पिवळी मोहरी ही मंत्रोमय होते. म्हणजे ही तिच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि ती आलेली ऊर्जा तुम्ही ते पाणी तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रसाद म्हणून प्यायला देऊ शकता. जी मोहरी ऊर्जित झालेली असेल ती मोहरी तुम्ही तुमच्या घरभर फिरवून टाकू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ती झाडूनी मोहरी कचऱ्यात टाकून द्यावी. याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. प्रचंड चांगले अनुभव तुम्हाला येतील, करून बघा. ते पाणीही तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. तुमच्या घरात जर आजारी व्यक्तिमत्व असेल तर तुम्ही त्यांना हे पाणी प्यायला द्या. ते पाणी पिल्याने त्यांच्या आजारामध्ये त्यांना आराम मिळायला सुरू होतो. हा अनुभव घेऊन बघा. तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल, त्याला वारंवार दृष्ट लागत असेल किंवा घरामध्ये एखादं मूल आहे जे खूप चिडचिड करतंय, तर असा उपयोग तुम्ही रोज करून बघू शकता की तुम्ही कलशावर हात ठेवून ते पाणी अभिमंत्रित करा तेरा वेळा रामरक्षा म्हणून आणि ते पाणी तुमच्या लहान मुलांना प्यायला द्या. तुम्हाला निश्चित खूप चांगले अनुभव येतील, करून बघा. रामरक्षा जपताना तुम्ही तुळशीच्या माळेवरही त्याचा जप करू शकता किंवा तुम्ही नॉर्मल पाठही करू शकता. तुळशीच्या माळेवर जेव्हा तुम्ही रामरक्षेचा जप करता तर तो अनंत पटीने तुम्हाला लाभ देतो. त्याचबरोबर तुमच्याकडे जर रामरायाची मूर्ती नसेल, रामरायाचा फोटो नसेल, तुमच्याकडे जर रामरक्षा यंत्र असेल तर त्या यंत्रासमोर बसून केलेला हा जप अतिशय फल देतो. त्यामुळे तुम्ही रामरक्षा मंत्राच्या समोर, यंत्राच्या समोर बसून जर मंत्र जपलात तर तो लवकर सिद्ध होतो. त्यामुळे हा एक विशेष उपाय तुम्ही करू शकता. जेव्हा कधी रामरक्षा तुम्ही करणार आहात, आता रामरक्षा करणार आहात आणि तुम्हाला जर तुमच्या ग्रहदोषाचं निवारण करायचं असेल, आपण कुंडलीमध्ये आपण आपलं एक आयुष्य घेऊन आलोय, आपल्या कुंडलीमध्ये प्रत्येकाच्या कुठे ना कुठे ग्रहदोष असतो. तर अशा वेळेस तुम्हाला माहीत असेल नसेल तर तुम्ही सांगावं की माझ्या कुंडलीतले ग्रहदोष निघून जावेत म्हणून हा संकल्प घेऊन मी हा तेरा वेळा रामरक्षा सिद्धीचा पाठ करत आहे, असं सांगूनही तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रहदोषांचे दुष्परिणाम कमी करायला मदत होते आणि हळूहळू हळूहळू तुम्हाला लाभ यायला मदत होते. त्याच्यामुळे हा उपायही तुम्ही करून बघू शकता. रामरक्षेची जी ऊर्जा असते, रामरक्षा स्तोत्र जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो की वाईट ऊर्जेपासून तुमचं रक्षण होतं. नकारात्मक ऊर्जा, तुमच्या आजूबाजूला नकारात्मक लोक असतील तर ते आपसूक तुमच्यापासून दूर होतात. तुमच्या आजूबाजूला दुष्ट शक्ती असेल तर ती कमी व्हायला लागते, बाधेचा प्रभाव कमी होतो. तुम्ही हे करत असताना करून बघा. लक्षात घ्या, माझे काही अनुभव असे आहेत की ज्या घरामध्ये बाधा असते त्या घरामध्ये रामरक्षेचा पाठ होत नाही. त्यामुळे कमीत कमी रामरक्षा सिद्ध केल्यानंतर एकदा तरी तिन्ही सांजेला सात वाजता रामरक्षेचा पाठ नक्की करा आणि जोराजोरात करा. तुम्हाला पहिल्यांदा म्हणता येत नसेल तर काही हरकत नाही, रामरक्षेचा युट्यूबवर अवेलेबल व्हिडिओ आहे, तो पाठ म्हणून करत चला. जशी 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 तुम्हाला रामरक्षा पाठ होत जाईल तशी तशी तुम्हाला या वाईट शक्तीपासूनचा प्रभाव कमी होतोय असा अनुभव येत जाईल. रामरक्षेचा रोगमुक्तीसाठी खूप चांगला परिणाम होतो. तुम्ही मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कलशावर लोक तांब्याच्या कलशावर हात ठेवून तुम्ही तेरा वेळा रामरक्षा म्हणून जर ते पाणी रोगी व्यक्तीला प्यायला दिलं, आजारी व्यक्तीला प्यायला दिलं, मानसिक रोगी व्यक्तीला प्यायला दिलेत तर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होते. हा अनुभव आहे. करून बघा आणि तुम्हाला अनुभव मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. त्याच्यामुळे तुम्हाला याचा चांगला लाभ होईल. मानसिक शक्ती वाढवायची असेल, तुम्हाला आत्मविश्वास वाढवायचा असेल, नकारात्मक विचार दूर करायचे असेल तर दिवसातून तीन वेळा रामरक्षा नक्की म्हणत चला आणि अनुभव घ्या. तुम्हाला कोणतंही तुमचं काम संपूर्ण करायचंय, समृद्ध करायचंय आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश हवं आहे, कार्यात यश हवं आहे, तर अशा वेळेस तुम्ही तेरा वेळा रामरक्षेचा मंत्र म्हणून ते संकल्पसहित केलेलं पाणीही तुम्ही स्वतः पीत चला आणि अनुभव घ्या की तुम्हाला तुमच्या कार्यात हळूहळू हळूहळू सुधारणा होऊन यश मिळायच्या मार्गावर तुम्ही जाता. तुमच्या आजूबाजूला बंद पडलेल्या किंवा अडकलेल्या गोष्टी हळूहळू हळू सुटायला लागतात, असा अनुभव तुम्हाला येईल. सो तुम्ही केलेल्या गोष्टींचा सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यावर होईल, कारण श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट ही नक्कीच फळ देते, हा अनुभव आहे. माझे रामरक्षेचे नितांत अनुभव आहेत. कधीतरी मी तुमच्याजवळ नक्कीच शेअर करेन. परंतु ही जी तुम्हाला सुवर्ण संधी मिळाली आहे, गोल्डन अपॉर्च्युनिटी मिळाली, पाडवा ते रामनवमी नक्की तेरा वेळा रामनामाचा, रामरक्षेचा पाठ करा आणि अनुभव घ्या की तुमच्या आयुष्यात काय अनुभव येतोय. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काहीही अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी माझ्या जे काही माझ्याकडे ज्ञान आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तुम्हाला त्यातून लाभ व्हावा आणि रामरक्षा तुमची सिद्ध व्हावी या संकल्पासहित आणि या तुमच्या येणाऱ्या पुढच्या वर्षाला हे तुमचं संकल्प सिद्धीचं वर्ष जावो या कामनेसहित मी आज रजा घेते. तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर नक्की करा तुमच्या आजूबाजूच्या लोकांना आणि माझा हा चॅनेल सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. महत्वाची एक गोष्ट की जसा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, तुम्हाला काहीतरी एक सकारात्मक सकारात्मक विचार देऊन जातोय, तर हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तुमच्या एका व्हिडिओ शेअर करण्याने जर समोरची व्यक्ती रामरक्षेचा पाठ करणार असेल तर लक्षात घ्या, तुमच्या पुण्यसंचयामध्ये वाढ होते. आपण केलेलं प्रत्येक चांगलं सत्कर्म हे आपला पुण्यसंचय वाढवत असतं. त्याच्यामुळे या गोष्टीचा लाभ नक्की घ्या आणि तुम्हाला येणारं हे नवीन वर्ष राममय जावो, रामरक्षेच्या एनर्जी सहित जावो, तुम्हाला त्या रामरक्षेचे सगळे लाभ मिळो या कामनेसहित शुभम भवंतु.